काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
ऊसतोडणी मुकादमांकडून होणारी ट्रॅक्टर मालकाची फसवणूक थांबवा, तत्काळ शिक्षा करा, आमदार जयंत पाटील यांची मागणी. नागपूर येथील महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आमदार जयंत पाटील यांनी ऊसतोडणी मुकादमांकडून ऊस वाहतूकदारांच्या होणाऱ्या फसवणुकीचा मुद्दा मांडला. साखर कारखान्यासाठी ऊसतोडणी वाहतुकीचे कंत्राट घेऊन ट्रॅक्टर मालकाची फसवणूक केली जाते. एकच टोळी 2-3 जणांकडून आगाऊ पैसे घेते. आगाऊ पैसे देणारे कुटुंब देशोधडीला लागते. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की साखर संघाच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन एक कमिटी करून एक स्वतंत्र तरतूद करावी, जेणेकरून फसवणूक करणाऱ्यांना तात्काळ शिक्षा होईल आणि अशी लुबाडण्याची प्रवृत्ती कमी होईल. यासाठी योग्य त्या उपाययोजना निर्माण व्हाव्यात, अशी मागणी आमदार जयंत पाटील यांनी विधानसभेत केली. यावर उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी कमिटी नेमून योग्य त्या उपाययोजना करणार असल्याचा सकारात्मक प्रतिसाद दिला.
अध्यक्ष महोदय, एकच विषय राहिला, तो म्हणजे साखर कारखान्याच्या बैलगाड्या जे तोडणी वाहतुकीचं कॉन्ट्रॅक्ट घेतात त्यानंतर अनेक ट्रॅक्टर मालकांची प्रचंड फसवणूक होते. एकच टोळी दोन दोन तीन तीन जणांच्याकडून ऍडव्हान्स घेते आणि देशोधडीला कुटुंब लागतं जे ऍडव्हान्स देतं ते. माझी सन्माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यासाठी या काही छोटीशी कमिटी करून साखर संघाच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन एक स्वतंत्र काही कायदा किंवा काही प्रोव्हिजन करावी की जेणेकरून अशा फसवणूक करणाऱ्यांना तत्काळ शिक्षा होईल आणि डबल टिबल ऍडव्हान्स घेण्याची प्रवृत्ती कमी होईल.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य जयंतरावांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. साधारणपणे सगळ्या एरियामध्ये हा प्रॉब्लेम झालेला आहे की टोळ्यांच्या नावाने दोन दोन तीन तीन ठिकाणून ऍडव्हान्स घ्यायचा आणि त्यानंतर ते गायब होतात. मग त्याचा जर त्या ऊसतोड कामगारालाही फायदा झाला असता तरी आपण एक वेळ म्हटलं असतं, त्यालाही काही मिळत नाही. हा जो टोळीचा जो काय म्हणतात त्याला मुकादम, हा मुकादमच ते पैसे घेऊन त्या ठिकाणून पसार होतो, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जरूर या संदर्भात एक छोटी कमिटी करून काय उपाययोजना आपल्याला कराव्या लागतील त्या उपाययोजना केल्या जातील.